नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा वादात अटकले आहे. सभागृहात रमी खेळताना त्यांचा व्हिडिओ समोर आला आणि विरोधकांनी त्यांच्यावर टीकेचा बाण सोडला. रोहित पवार यांनी कोकाटेंचा व्हिडिओ पोस्ट करत सरकारला सवाल उपस्थित केला होता. तर आता संजय राऊत यांनी कोकाटे यांचं मंत्रिपद जाणार असल्याचा दावा केला आहे. अमित शहा यांनी राज्यातील 6 ते 7 जणांना मंत्रिपदामधून वगळण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांना देण्यात आल्या आहे. त्यामध्ये माणिकराव कोकाटे यांचे नाव असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांच्या दाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ आल्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले. सभागृहात रमी खेळतानाच्या घटना घडू नयेत, इथिकल कमिटीने याचा खुलासा करावा, असे भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटले आहे. कामकाज सुरू असताना रमी खेळतात हे धान्य आहे, असा टोला जितेंद्र आव्हाड यांनी लगावला आहे. शेतकरी आत्महत्या होत असताना हे रमी खेळतात, असे म्हणत रोहित पवार यांनी कोकाटे यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. कोकाटेंचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सत्ताधाऱ्यांवर विरोधकांनी घणाघाती टीका केली. रोहित पवार राष्ट्रवादी आमदार. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही. म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना, राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याचे कृषिमंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी.